मग आज काय मेनू हा नेहमीचाच पडलेला प्रश्न. आज A to Z Pallavi's Marathi रेसिपीमध्ये बनणार आहेत वरतून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे मूग डाळीचे भजे. पावसाळ्यात सगळ्यांचीच फरमाईश असते की काहीतरी चमचमीत तळलेलं चटपटीत खावंसं वाटतंय. पचायला हलके असलेले मूग डाळीचे भजे कसे बनवतात ते बघूयात. एक कप मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. साल असलेली मुगाची डाळ घेतली की भज्याला टेक्स्चर आणखी छान येतं. माझ्याकडे साल असलेली मुगाची डाळ नव्हती, त्यामुळे मी साधीच डाळ इथे वापरलेली आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही साल असलेली मुगाची डाळ नक्की वापरू शकता. एक कप मुगाच्या डाळीकरता तीन कप पाणी गरम करून घ्यायचं. ते पाणी डाळीमध्ये घालायचं आणि झाकण ठेवून एक ते दीड तासाकरता डाळ चांगली भिजू द्यायची. डाळ भिजेपर्यंत आपण भज्याला लागणारं आणखीन साहित्य काय आहे ते बघूयात. इथे एक काडी लसूण घेतलाय, साधारण आठ ते नऊ पाकळ्या असतील लसणाच्या. मूठभर कोथिंबीर घ्यायची, आठ ते दहा हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, एक टीस्पून जिरे घ्यायचेत, एक टीस्पून ओवा घ्यायचा आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य आपण जेव्हा डाळ मिक्सरमधनं काढणार आहोत तेव्हाच डाळीबरोबर घालायचं आहे. डाळ एक तासानंतर भिजून झाली, ती डाळ चाळणीत निथळून घ्यायची. त्यात असलेलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळे आपण जे मसाले घेतले होते ते मसाले डाळीत घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालताना मीठ थोडं बेतानेच घालताल, कारण तळून घेतल्यानंतर त्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं उचलून लागतं. तेल गरम करायला ठेवूयात आणि मिक्सरमधनं डाळ छान बारीक अशी वाटून घेऊयात. डाळ वाटताना एक दोन वेळेस झाकण काढून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याची मऊ अशी पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, मिक्स करून घेतलं इथे आपण. तयार झालेली पेस्ट खोलगट भांड्यात काढून घ्यायची आणि एक पाच ते आठ मिनिटाकरता हाताने चांगली फेटून घ्यायची. फेटून घेतल्यामुळे त्यात हवा भरली जाते आणि पीठ मिश्रण हलकं होतं आणि भजी तळल्यानंतर भजी पण हलके होतात, वरतून कुरकुरीत होतात आणि आतून एकदम मऊ होतात आणि तेलही शोषून घेत नाहीत. तयार झालेलं मिश्रण चेक करण्याकरता वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि त्यात छोटा गोळा घालायचा आहे. हे बघा, गोळावरती तरंगतोय म्हणजे आपलं मिश्रण हलकं झालंय आणि आता ते भजे काढण्याकरता तयार झालंय. दुसरा गोळा घातलाय, तो पण गोळा पाण्यात हलकासा वरती तरंगत आलाय. तर पीठ चांगलं फेटून घेतल्यामुळे भजे छान हलके होतात. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची भजे घालताना, म्हणजे ते भजे एकमेकांना चिटकत नाहीत.
सर्व भजी घालून घेतली की एक मिनिटाकरता भजे चांगली तळू द्यायची आहेत. लगेच त्याला हलवायचं नाहीये, लगेच हलवलं तर भजे कधी कधी फुटतात. एक तीन ते चार मिनिटाकरता सोनेरी रंगाची होईपर्यंत मध्यम आचेवर भजे चांगली तळून घ्यायची आहेत. तर आहे ना मस्त मजेशीर अशी रेसिपी. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तयार झालेले भजे परत एकदा खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यावर चाट मसाला घालायचा आहे, तिखट घालायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला आणि तिखट घातल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. आता हे चांगलं खालीवर करून चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर तयार झालीत आपली चटपटीत आणि चमचमीत आणि पचायला तितकी हलकी, वरतून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत अशी मूग डाळीची भजी. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipes. धन्यवाद.